Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी या ठिकाणी मुळा डावा कालव्यातून शेतीच्या आवर्तनासाठी पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शेतकरी संघटना तसेच शेतकरी आक्रमक झाले असून यावेळी त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर अर्धनग्न होऊन रास्ता रोको आंदोलन केले आहे. शेतातील पिके जगवण्यासाठी तसेच गोधन चारा वाचवण्यासाठी सरकारने ताबडतोब मुळा डावा कालव्यातून शेतीसाठी आवर्तन सोडावे अशी मागणी शेतकरी संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर अचानक शेतकऱ्यांनी अर्धनग्न होऊन आंदोलन सुरू केले. आंदोलनामुळे काही काळ महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. तर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून देखील मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी नायब तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांनी आंदोलकांकडून निवेदन स्वीकारले आहे.
निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलं त्या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही. त्याचं कारण असं की आम्ही निवडणुकीच्या अगोदर या ठिकाणी आम्ही डाव्या कालव्याला पाणी सोडावं यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं.
काल राहुरी तहसील कचेरीवर राहुरी तालुक्याचे आमदार प्राजक्तदादा तनपुरे, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तालुक्यातील सर्व पक्ष, सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी हे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाप्रसंगी तहसीलदारांनी त्या ठिकाणी असं आश्वासन दिलं की आम्ही कलेक्टर साहेबांशी चर्चा करून तुम्हाला संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी निरोप देतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी पालकमंत्र्यांच्याही कारण आम्ही हा विषय घातला होता की आम्हाला डाव्या कालव्याच्या आवर्तनाची गरज आहे, परंतु या ठिकाणी आवर्तन सुटलंच नाही. परंतु या ठिकाणी असं सांगितलं जातं की हे फक्त पाणी जे आमचं शिल्लक राहिलं होतं 150 पाणी, 150 MCFT पाणी, ते फक्त पाणी आम्हाला मिळत आहे आणि ते पाणीसुद्धा ओढे नाळेला ते चालू आहे. ते सुद्धा शेतकऱ्यांच्या म्हणजे आमच्या आज अशी अवस्था आहे की पोटाला नाही आणि होटाला पण नाही अशी अवस्था आहे.
आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी आपली शेतकऱ्यांची त्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे.
ते पाणी वायाला चाललेलं आहे, कारण आमच्याकडं कुठलाही त्याच्यासाठी पिण्याच्या नावाखाली आमच्याकडं काही स्कीम्स नाही आहे.
या आजचं आंदोलन काल म्हणजे ठरल्याप्रमाणे ठरलं होतं, पण आंदोलन त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने येऊ नये म्हणून जाणीवपूर्वक रात्री कॅनल त्या ठिकाणी फुल करण्यात आला, पूर्ण क्षमतेने कॅनल सोडला.
आज आमच्याकडं हे असं असताना सगळे आमचे चाऱ्याचे पिकं वगैरे सगळ्यांना आम्हाला आवर्तन गरजेचं आहे, त्यासाठी फक्त 300 लागत होतं, पैकी हे 150 आणि 200 MCFT आम्ही अजून वाढवून मागत होतो.
पण तो फक्त आता अधिकाऱ्यांनी जे जास्त झाले पाटबंधारे फक्त 2 दिवसासाठी मुसळवाडीसाठी त्यांनी ते पाणी पूर्ण क्षमतेने सोडलेलं आहे.
ते जर मिळालं असतं तर आम्हाला आज रस्त्यावर बसायची वेळ आली नसती. आम्हाला फक्त ह्या ठिकाणी 300 आम्हाला फक्त आवर्तनासाठी पाणी हवं आहे, म्हणून त्यासाठी आजचा रस्ता लोक आहे.
ते काय शेतकऱ्यांच्या चारा पिकासाठी व पिण्यासाठी काय सोडलेलं नाही. आज आपल्या संपूर्ण परिसरामध्ये नांदूर ते नांदूर असन, मोमीन आखाडा, जोगेश्वरी आखाडा, काया आखाडा, वाघाचा आखाडा, मुसळवाडीपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कॅनलच्या कडेच्या शेतकऱ्यांचे खूप त्या ठिकाणी हाल चालू आहे.
आम्हाला आवर्तना, कारण आमच्याकडं शेततळे आमच्याकडं कुठं राहिलेलं नाही. आमच्याकडं जे पीक पाणी जे थोडे होते, घास, चारा, मका सगळे पाण्यावर आलेले आहेत आणि विहिरी बोरी पाणी नसल्यामुळे विहिरी बोरी सगळे आटलेले आहेत. त्यामुळे पाण्याची गरज आहे, म्हणून आवर्तनासाठी आमचा हा लढा आहे.
पाण्याचे स्रोत एकदम कमी झालेला आहे. बोर आणि
अतिशय दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे.
शेतकऱ्याला इकडं जर समजा वरच्या बाजूला जर पाणी उद्ध्वस्त झालेलं आहे, आमचा वाघाचा आकडा उद्ध्वस्त झालेला आहे.
जनावरांच्या चारा पिकं जळून चाललेले आहे आणि धरणामध्ये 7 TMC पाणी आहे शिल्लक.
आज वाळवंट तयार झालेलं वाघाच्या आखाड्यामध्ये पाणी नाहीये, तिथं प्रत्यक्ष पाणी नाहीये.
तर धरणाचा जो डेड स्टॉक आहे तो 4.5 TMCचा आहे.
आज अक्षरशः बोर बंद पडलेले, विहिरी बंद पडलेले, मुसळवाडीपर्यंत सुद्धा पाणी अडचण आलेली आहे.
2.5 TMC हे पाणी शिल्लक असताना आम्हाला फक्त 300 MCFT पाण्याची चारा पिकं वाचवण्यासाठी किंवा गोधन वाचलं पाहिजे, पशुधन वाचलं पाहिजे, यासाठी आम्ही 300 MCFTची मागणी केलेली आहे.
खाली टेलला पाणी सोडलं. आता मला असं कळालं का 2-3 दिवसात पाणीच बंद केलेलं आहे.
आणि सरकार कुठेही आमच्या मागणीकडे लक्ष देताना दिसेना, म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहे.
पाणी बंद नाही केलेलं आहे, पाणी चालू आहे. आम्हाला सर्वसाधारण असं म्हणणं आहे का 600 MCFT तर 700 MCFT आम्हाला 21-22 दिवसात तुम्ही पाणी द्या, आमचं असं म्हणणं गावामध्ये जर आले तर अक्षरशः पिण्याच्या पाण्याची अडचण भासू राहिली.
कारण की आपण जर बघितलं तर आज जर तुम्ही आमच्या असं आमचं अन्याय करू नका, शेतकरी अन्याय करू नका रे.
बोरवेल आटले, विहिरी आटलेल्या आहे आणि हे जर थोडंफार जर पाणी आलं तर आम्हाला चारा पिकं वाचतील, गुरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटल.
आम्ही मागणी करतो, शासनाला मागणी करतो का जाणीवपूर्वक आम्हाला तुम्ही रे भाऊ तर अशा पद्धतीनं आम्हाला हा अन्याय झाला नाही पाहिजे, आमच्या राहुरी तालुक्यावर अन्याय नाही झाला पाहिजे आणि सर्व तालुक्यावर अन्याय नाही झाला पाहिजे.
म्हणून आम्ही फक्त 300 MCFT म्हणजे या धरणातून एक तांब्या भरून, माठातून तांब्या भरून काढल्यासारखं जेवढं पाणी कमी होतं का तेवढं पाणी मागितलं आहे.
उजव्या कालव्याला तुम्ही पाणी सोडता, उजव्या कालव्याला तुम्ही 42 MCFT पाणी सोडता, 42 दिवस तुम्ही पाणी सोडता, म्हणजे जवळजवळ 2 ते 2.5 MCFT पाणी उन्हाळ्यामध्ये सोडता आणि तुम्ही डाव्या कालव्याला जर समजा तुम्हाला 600-600 MCFT पाणी देत नाही, मग हा कोणता अन्याय आहे?
आणि हे सरकार कुठेही आमच्याकडं लक्ष देताना दिसेना. या उलट शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करतायत. यांनी पिण्याच्या नावाखाली पाणी सोडलंय, वाड्या नाल्याला पाणी सोडतायत आणि पाणी 48 MCFT पाणी हे शिल्लक राहिलेलं आहे.
शासनाकडे हा कोणता नाही?
आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय सांगितलं का रोटेशन आलं आहे, पण आज आम्ही पाटबंधारे विभागाचे लोक बोलून अक्षरशः माहिती घेतली असताना त्यांनी सांगितलं फक्त हे पाणी 2 दिवस चालणार आहे, ते पण शेतीसाठी नाही आहे, हे पाणी वाड्या नाल्याला सोडण्यात येणार आहे.
त्याच्यामुळे मी मागणी करतो शासनाला का आपण उच्चस्तरीय शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला कमीत कमी 600 MCFT पाण्याची मागणी आम्ही करत आहोत. म्हणून आम्ही सदर रास्ता रोको आंदोलन करीत आहे आणि.
म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.